शासनाच्या वतीनं त्यांना मदत केली जाईल सोमवारपासूनच मला वाटतं त्याचं पोर्टलवर मला वाटतं त्याचं अपलोड करायचं काम सुरू आहे आणि सोमवारपासून मदत द्यायला सुरुवात निश्चित प्रकारे होणार आहे नांदेड जिल्ह्यात प्र, प्र, प्रमाणेच राज्यामध्ये सगळ्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे शेवटीही निसर्गाचं संकट आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की माहीत आहे की हे हवामान बदल आहे पाऊस एकाच दिवशी खूप जोरात वर्षाची सरासरी आपली एवढी असते एका दिवशी एवढा मोठा पाऊस पडतोय शेवटी हे निसर्गाचं संकट आहे शेवटी निसर्गाच्या संकटाला आपल्या सा सगळ्यांना सामोरं हे जावंच लागणार आहे आणि त्यामुळे जावं लागणार त्यामुळे मला शेतकरी बंधू अजिबात काळजी करू नका करू नये शासन या सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर आहे आणि अजूनही ज्या काही गोष्टी आज शेतकरी बांधवांनी सुद्धा सूचना केलेल्या आहेत ज्या काही गोष्टी आज त्यांनी मला मांडलेल्या आहेत त्या निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांच्या कानावर घालून नांदेड जिल्ह्याच्या लोकांना किंवा नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना अजून अधिकची कशी मदत करता येईल पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी काय सूचना मांडल्या त्या काय त्यांनी अडचणी मांडल्या या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये काय करता येईल हा पण विचार करू आणि ज्यांनी ते सांगितलं की ती रक्कम आहे ती रकमेमध्ये वाढ ही कोल्हापूरच्या धर्तीवरती झाली पाहिजे ही सूचना मांडली मी स्वतः या बाबतीमध्ये मंगळवारी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मदत व पुनस मंत्री मकरंदाबा पाटील आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून काय करता येईल किंवा करणं गरजेचं आहे शेवटी कुठल्याही गोष्टी आकार दिसतात ना आपल्याला शेवटी सगळं राज्य म्हणून राज्याचा विचार करावा लागतो तर सगळ्या राज्याचा विचार करून याबाबतीमध्ये काय निर्णय किंवा शेतकऱ्यां दृष्टीकोन कोणातून कुठलं हिताचं आहे या बाबतीमध्ये घेण्याचा प्रयत्न करा